चिबॉलद्वारे आपल्या जवळच्या लोकांना आपण रेकी पाठवतो आहे. चिबॉल करण्याची पद्धत मी सगळ्यांना सांगितलेली आहे. नेहमी रेकी प्रार्थना म्हणायची. रेकी प्रार्थना म्हणून दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. एकमेकांवर चोळून तुमचे दोन्ही हात एकमेकांपासून लांब घ्या. आत्ता ज्या प्रकारे आपण शिवशक्ती जागृत केली आपल्या हातामध्ये, त्याच्यातली दुसरी पद्धत म्हणजे दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे आणि एकमेकांपासून लांब घ्यायचे. आणि हेच हात जेव्हा तुम्ही वर करता आणि ह्या ब्रह्मांडाला आवाहन करता, ही ब्रह्मांडीय दिव्य शक्ती भरभरून माझ्या हातामधनं येऊ दे, माझ्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये येऊन दोन्ही हातांमधनं भरभरून वाहू दे. तुम्ही असं म्हटल्यावरच तुम्हाला इथे व्हायब्रेशन्स यायला लागतील. येत आहेत का व्हायब्रेशन्स बघा. मेनली ह्या भागावर तुम्हाला खूप व्हायब्रेशन्स जाणवतील. जेव्हा तुम्ही हात वर ठेवून जेव्हा तुम्ही या ब्रह्मांडाला सांगत असता तर बरोबर ती वैश्विक शक्ती तुमच्या हातात येते. ज्याप्रमाणे तुमची रेकीची साधना आहे, विश्वास आहे, ज्या प्रकारे तुम्ही सातत्याने करता त्याद्वारे तसाच प्रवाह तुमच्या हातातनं व्हायला लागतो आणि तुमचा हात खूप जड व्हायला लागतो जेव्हा तुम्ही रेकीचा चिबॉल तयार करता. बघा आता हे दोन्ही हात इतके जड झालेले आहेत की आता हा चिबॉल तुम्ही जेव्हा असा असा करता तेव्हा इथे तुम्हाला जाणवेल की पुढे तुमचा हात लगेच येत नाहीये. माझे हात इथे स्टक झालेले आहेत, जे पुढे येत नाहीये. जाणवतोय का तुम्हाला बॉल? परत मी तुम्हाला सगळ्यांना सांगते, ज्या ज्यांची ज्या प्रकारे साधना आहे त्याप्रमाणे तो चिबॉल होणार. इथे अगदी गोल असा स्वरूपात बॉल तयार झालेला आहे, एकदम जड आणि हेवी. जे सातत्याने रेकीचं ध्यान करतात, येस, जे जे अगदी बघा इथे आता यातले रेकी साधक, आज खूप दिवसांनी आपण एवढे सगळेजण जमलो आहोत, पण याच्यासाठी तुमचं रेकी ध्यान रोज होणं खूप गरजेचं आहे.
जाणवतंय.
तरच आपण स्ट्रॉंगली आपल्या लोकांसाठी ॲफर्मेशन्स करू शकतो, चिबॉल करू शकतो. आणि हा चिबॉलचा अनुभव मी सातत्याने शेअर करते, तुम्हाला सांगत असते. हा चिबॉल आत्ता आपण तयार केलेला आहे. चिबॉलचे चिन्ह जे आहेत ते तुम्ही आधी ग्लासवर काढून घ्यायचे. जो आपल्या घरातल्या लोकांसाठी आपण पाणी ठेवलेलं आहे त्या ग्लासवर तुम्ही आपण आधी आज प्रार्थनेत काढून ठेवलेलं आहे ग्लासवर चिन्ह, ते परत ओम काढा, चोकुरे काढा, मग तुम्ही हॉन्शा झाशोनेन काढा, सेहेकी काढा. जे नंतर जॉईन झालेले आहेत त्यांच्यासाठी मी सांगत आहे. आता हेच तुम्ही चिन्ह चिबॉलवर काढायचेत एका हाताने. ओम काढा, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. आजचं बीजाक्षर लम काढा, रम पण काढा, एकादशी आहे म्हणून. मग चोकुरे काढलंय आणि मग तुम्ही डिस्टन्सचं चिन्ह काढायला घ्या.
हॉन्शा झाशुनेन, हॉन्शा झाशुनेन, हॉन्शा झाशुनेन. हार्मनीचं चिन्ह काढा. सेहेकी सेहेकी सेहेकी. रेकी लेवल तीनच्या पुढच्यांनी काढायचे. आपल्या घरातल्या लोकांसाठी आपण रेकी देतोय. हार्थ काढा किंवा झोनार काढा. हार्थ हार्थ हार्थ. आणि मग मास्टरनी पूर्ण लक्ष देऊन मास्टरचं चिन्ह काढा. डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. परत दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. आता या चिबॉलला तुम्ही बघत आहात. आज मंगळवार आहे म्हणून आधी लाल प्रकाशात बघायचे. लाल प्रकाशात, त्यानंतर एकादशी आहे म्हणून पिवळ्या प्रकाशात बघा. मंगळवार दिवस मूलाधार चक्राला सक्षम करण्याचा दिवस. मूलाधार चक्राची अधिदेवता यांना तुम्ही आज्ञाचक्रातनं बघा, त्यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. त्यांचे खूप आभार मानायचे. पृथ्वी ग्रहाशी संबंधित असलेलं मूलाधार चक्र अतिशय गुप्तस्थानी याचं स्थान आहे आणि मूलाधार चक्र ज्याचं सक्षम असतं त्याला सहसा ती व्यक्ती खूप पॉझिटिव्ह असते, त्यांना अडचणी येतच नाहीत किंवा ज्या अडचणी येतात त्या लगेचच निघून जातात, कारण त्यांचा स्वतःवर खूप विश्वास असतो आणि जे सातत्याने चांगलीच कर्म करत असतात. आता ह्या चिबॉलमध्ये तुम्हाला बघायचे आपल्या आई-वडिलांना, आपल्या आई-वडिलांना डोकं टेकून मनापासून नमस्कार करायचा आहे. त्यांचे खूप आभार मानायचे की ज्यांच्यामुळे आपल्याला ही पवित्र मनुष्य योनी मिळालेली आहे आणि त्यांच्या पुण्याईमुळे आपण ह्या रेकीच्या मार्गात आहोत. खूप आभार मानायचे आपल्या आई-वडिलांचे. प्रत्येक क्षण महत्त्वाचा. जेव्हा सातत्याने आपण आई-वडिलांचे आभार मानतो, आपल्याद्वारे त्यांच्यापर्यंत ही दैवी ब्रह्मांडीय शक्ती पोहोचत आहे. ज्याप्रमाणे आई-वडिलांचे आशीर्वाद सदैव कामाला येतात, त्याप्रमाणे ह्या शिवशक्तीचे आशीर्वाद त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे. खूप आभार मानायचेत आपल्या आई-वडिलांचे प्रत्येक क्षणाला. कधीही न फिटू शकणारे त्यांचे उपकार आपल्यावर आहेत. आता ह्या चिबॉलमध्ये बघायचे आपल्या रक्ताच्या नात्यांना, आपल्या बहीण भावंडांना, त्यांचे खूप आभार मानायचे. या जगामध्ये अशी कितीतरी लोकं आहेत ज्यांना आपलं म्हणणारं कोणी नाही आहे. आपण खूप भाग्यवान आहोत, आपल्याला बहीण भावंड आहेत, रक्ताची नाती आहेत, त्यांचे खूप आभार मानायचे.
त्यांचे कुटुंबीय म्हणजे आपल्या बहीण भावंडांचे कुटुंबीय, त्यांच्यापर्यंत हे आशीर्वाद पोहोचत आहेत. आता ह्या ची बॉलमध्ये आपल्या आयुष्याच्या जोडीदाराला बघा, त्यांचे खूप आभार मानायचे, ज्यांच्यामुळे आपल्या आयुष्याला ध्येय प्राप्ती झालेली आहे. त्यांच्यामध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाचे आभार मानायचे. आपल्याद्वारे त्यांच्यापर्यंत हे आशीर्वाद पोचत आहेत. आता ह्या चिबॉलमध्ये आपल्या मुलांना बघा. आपली मुलं म्हणजे एक सुंदर आशीर्वाद. आपल्या मुलांचे खूप आभार मानायचे, त्यांच्यामध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाचे आभार मानायचे. आता आपल्या सासरची लोकं बघण्याचा प्रयत्न करा. आपले सासू सासरे, त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहे, त्यांचे खूप आभार मानायचे. आता आपले दीर नणंद, त्यांचे कुटुंबीय, त्यांच्या सगळ्यांचे आभार मानायचे. त्यांच्यापर्यंत ह्या शक्तीचे आशीर्वाद पोचत आहेत. खूप आभार मानायचे ह्या शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. आता ह्या चिबॉलमध्ये तुम्ही बघायचे आपल्या पवित्र वास्तूला. आपल्या पवित्र वास्तूद्वारे आपली उत्तरोत्तर प्रगती होत आहे. आपण सगळेजण ग्रेट रेकीचे साधक आहोत, मास्टर आहोत. आपल्याद्वारे संपूर्ण कुटुंबाचे कल्याण होत आहे. दैवी ब्रह्मांडीय शक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. आपल्याद्वारे आपल्या वास्तूला, वास्तूमधल्या प्रत्येकाला मिळत आहे. खूप आभार मानायचे आपल्या पवित्र वास्तूचे. आपली वास्तू म्हणजे एक सुंदर मंदिर. या वास्तूमध्ये सुख, समाधान, ऐश्वर आहे. साक्षात देवी अन्नपूर्णाचा वास आपल्या स्वयंपाकघरात आहे. श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींची कृपा आपल्या वास्तूवर आहे. भरभराट या वास्तूद्वारे आपली होत आहे. त्याचबरोबर भरभरून अन्नदान, द्रव्यदान आपल्याकडनं होत आहे. खूप आभार मानायचे पवित्र वास्तूचे. चांगल्याच गोष्टी आपल्या वास्तूत घडत आहेत आणि चांगल्याच चांगल्या गोष्टी ज्याप्रमाणे घडत आहे त्यामुळे चांगल्याच गोष्टी आपण बोलत आहोत. त्याप्रमाणे ह्या वास्तूचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. वास्तू म्हणते तथास्तु. खूप आभार आपल्या पवित्र वास्तूचे प्रत्येक क्षणाला. आता सावकाशाची बॉलवर तुम्ही ओम काढा, लम काढा, रम काढा, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. या ची बॉलला कव्हर करा वरपासून खालपर्यंत आणि नमस्कार करा. जर तुमचा हात लागत नसेल तर लागू नका, पण कल्पनेतनं नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिकमध्ये सगळ्यांना बघा, आपल्या वास्तूसहित सगळ्यांना. परत वरपासून खालपर्यंत हात घेऊन या, कल्पनेतनं नमस्कार करा. पांढऱ्या स्वच्छ रेकीच्या प्रकाशामध्ये सगळ्यांना बघा. परत वरपासून खालपर्यंत हात घेऊन या, नमस्कार करा. खूप आभार मानायचे या शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. या ची बॉलला आपण प्रोग्रामिंग केलेलं आहे पुढच्या महिन्याच्या एकतीस तारखेपर्यंत. या ची बॉलद्वारे आपल्या घरातल्या लोकांना या शिवशक्तीचे आशीर्वाद मिळत राहणार आहेत. ची बॉलला ठेवायचे ब्रह्मांडात. आणि मग तुम्ही रेकी लेवल एक झालेल्यांनी कॉर्ड कटिंग करा, कट कट कट. आणि रेकी स्तर दोन झालेल्यांनी राकू काढायचे चिन्ह असं, राकू राकू राकू. खूप आभार मानायचे या शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त.